सातारा latur महामार्गावरील सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तुटून लोखंडी सळ्या बाहेर आल्याचा धक्कादायक प्रकार गोंदवले खुर्द येथे घडलाय. पोलीस पाटील व ग्रामस्थांच्या प्रसंगावधानतेमुळे तात्पुरता धोका टळला. रस्ता बनवणाऱ्या megha इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचं मात्र दुर्लक्षच. पाहूया सविस्तर बातमी. सातारा latur महामार्गाचं काम काही ठिकाणी अद्यापही अर्धवट अवस्थेत आहे. गोंदवले खुर्दजवळच्या गरसुळी ओढ्यावरील पुलावर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता गेल्या दोन वर्षात पूर्ण करण्यात आला. हा रस्ता नवीन असतानाच या पुलावरील सिमेंट कॉन्क्रीट तुटून त्याच्या आतील लोखंडी सळ्या वर आल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी निदर्शनास आलाय. या प्रकाराने रस्त्यावर मोठ्या अपघाताला निमंत्रणच मिळालंय. आज सकाळी ही बाब लक्षात येताच गोंदवल्याचे पोलीस पाटील सचिन अवघडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत गावातील विष्णू अवघडे, दिलीप अवघडे, नितीन तुपे, अजित सोनटक्के यांनी वेळीच लक्ष देऊन रस्त्यावरील वाहतूक थांबवली. रस्त्यावर आलेल्या धोकादायक सळ्यांमुळे अनर्थ घडू नये म्हणून हातोडा आणि छन्नीच्या सहाय्यानं ही सळी तोडून काढली. सध्या या रस्त्यावरती सिमेंट कॉन्क्रीटचा भाग तुटून गेल्यामुळं इतरही सळ्या उघड्या पडलेल्या आहेत. या रस्त्यावरून होणाऱ्या सततच्या अवघड वाहतुकीमुळे हे सिमेंट निघून जात असल्यामुळं या सळ्या उघड्या पडलेल्या आहेत. या सळ्यांच्या माध्यमातून इथं मोठा व गंभीर अपघातही होऊ शकतो. megha इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या वतीनं तयार करण्यात आलेला हा रस्ता अनेक ठिकाणी धोकादायक झालेला आहे. मात्र संबंधित कंपनी याकडे मोठा अपघात झाल्यावरच लक्ष देणार का, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.